नमस्कार, मुख्यमंत्री माझे लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आता लाडक्या बहिणींना अखेर मुहूर्त मिळालेला आहे. आता लाडक्या बहिणींना या दिवशी मिळणार एप्रिल महिन्याचा हप्ता, वाचा डिटेल्स. म्हणजे आता एप्रिल महिन्याचा हप्ता किती तारखेला जमा होणार आहे याचा मुहूर्त लागलेला आहे आणि हा हप्ता किती तारखेला जमा होणार आहे याच्याबद्दल आपण आज सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे आणि जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि या व्हिडिओला लाईक करा, कारण या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या सगळ्या अपडेट लवकरात लवकर आणि अचूक पाहायला मिळतात. तसेच जर तुम्हाला सरकारच्या इतर योजनांबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही आपल्या Whatsapp ग्रुपमध्ये किंवा ऑफिशियल वेबसाईटवर व्हिजिट करू शकता. तिथे तुम्हाला सगळी माहिती डिटेल्समध्ये समजून जाईल. याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता इथे बघू शकता तुम्ही, लाडक्या बहिणींना लवकरच एप्रिल महिन्याचा लाभ मिळणार आहे. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे महिला दिनाच्या दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यात आल्याच्या नंतर आता या योजनेचा पुढील हप्ता रामनवमीच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार असा दावा केला जाऊ लागला आहे. म्हणजेच आता लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता लवकरात लवकर जमा होणार आहे आणि फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे तुम्हाला महिला दिनाच्या दिवशी 3000 रुपये असे तुमच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत. आणि अशा बऱ्याचशा महिला आहेत की त्यांना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे तुम्हाला मार्च आणि फेब्रुवारीचे पैसे म्हणजे 3000 रुपये तुमच्या अकाउंटवर जमा झाले की नाही हे कमेंट करून सांगायचे आणि जर जमा झाले नसतील तर तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा कमेंट करून सांगायचा आहे. तसेच आता एप्रिल महिन्याचा हप्ता जो आहे तो रामनवमीच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे असा दावा केला जाऊ लागला आहे. तर आता इथे बघू शकता तुम्ही, लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी आहात का? मग तुमच्यासाठी आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी समोर आलेली आहे. ladki bahin yojana ही राज्य शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. म्हणजेच लाडकी बहीण योजनेच्या 21 ते 65 वयोगटातील ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात आणि 2.5 लाख रुपयेपेक्षा कमी असणाऱ्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ मिळत असून आतापर्यंत या योजनेच्या पात्र महिलांना एकूण 9 हप्त्याचा लाभ वितरित करण्यात आला आहे. जुलै 2024 पासून ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजेच ज्या महिलांच्या कुटुंबाचं उत्पन्न म्हणजेच वार्षिक उत्पन्न जे 2.5 लाखांपेक्षा कमी आहे त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळत आहे. म्हणजेच त्यांच्या खात्यामध्ये दर महिन्याला 1500 रुपये मिळत आहेत आणि आत्तापर्यंत महिलांच्या खात्यावर एकूण 9 हप्ते जमा झालेले आहेत. म्हणजेच 12,000 रुपये जे आहेत ते महिलांना मिळालेले आहेत आणि जुलै 2024 पासून ही योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि पुढे कंटिन्यू ही योजना सुरू राहणार आहे. म्हणजे जर तुम्ही सरकारच्या सगळ्या अटींमध्ये बसला तर तुम्हाला दर महिन्याला 1,500 रुपये तुमच्या अकाउंटवर जमा होणार आहेत. आता या योजनेअंतर्गत जुलै, August, September, October, November, December 2024 आणि फेब्रुवारी आणि जानेवारी, मार्च 2025 म्हणजेच आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च 2025 या 9 महिन्यांचे पैसे मिळालेले आहेत. म्हणजेच आत्तापर्यंत तुम्हाला जुलै ते मार्चपर्यंत असे टोटल 9 महिन्यांचे पैसे मिळालेले आहेत आणि दरम्यान आता या योजनेचा एप्रिल 2025चा हप्ता कधीपर्यंत खात्यात जमा होऊ शकतो याबाबत एक नवीन बातमी समोर आलेली आहे. म्हणजेच आता फेब्रुवारीच्या महिन्याचे पैसे बाकी आहेत आणि ते पैसे तुमच्या अकाउंटवर किती तारखेपर्यंत जमा होणार आहेत याची एक सगळ्यात मोठी बातमी समोर आलेली आहे.
आता या योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता एप्रिल महिन्यातच दिला जाणार आहे आणि फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता महिला दिनाच्या अगोदर दिला होता. म्हणजेच फेब्रुवारीमध्ये महिलांना पैसे मिळाले नव्हते आणि फेब्रुवारीचे जे पैसे आहेत ते मार्च महिन्यामध्ये म्हणजेच 8 मार्चच्या अगोदर म्हणजेच महिला दिनाच्या अगोदरच देण्यात आले होते आणि एप्रिल महिन्याचा जो लाभ आहे तो रामनवमीच्या मुहूर्तावर दिला जाण्याची शक्यता आहे. आता यंदा 6 एप्रिल रोजी श्रीरामनवमी आहे, त्यामुळे 5 एप्रिल ते 15 एप्रिल या कालावधीत पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. म्हणजेच आता 6 एप्रिल रोजी श्रीरामनवमी आहे आणि त्याच्यामुळे 5 एप्रिल ते 15 एप्रिल या 10 दिवसांमध्ये पात्र ज्या काही पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होण्याची शक्यता आहे. आता इथे बघू शकता तुम्ही, खरं तर विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान लाडक्या बहिणींना 2100 रुपये दिले जातील असे महायुतीच्या नेत्यांच्या माध्यमातून म्हटले जात होते. म्हणजेच निवडणुकीच्या काळामध्ये सरकारने असं सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला 2100 रुपये देऊ, परंतु आता अजूनही 2100 रुपये देण्यात येत नाहीत. आता राज्याच्या अर्थसंकल्पात या संदर्भात निर्णय होण्याची दाट शक्यता होती, मात्र अर्थसंकल्पात याबाबतचा निर्णय झाला नाही. पण अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी अलीकडेच राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर याबाबतचा निर्णय घेतला जाईल असे स्पष्ट केले आहे. म्हणजेच यावर्षीच्या राज्याच्या अर्थसंकल्पात 2100 रुपये देण्याबाबत निर्णय होण्याची शक्यता होती, मात्र या अर्थसंकल्पात याबाबतचा निर्णय झाला नाही. परंतु राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी अलीकडेच राज्याची परिस्थिती सुधारल्याच्या नंतर आम्ही याबाबत निर्णय घेऊ असं मत स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे येत्या काही दिवसांनी लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा लाभ मिळणार अशी चर्चा आता पुन्हा एकदा सुरू झाली आहे. परंतु एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबत लाडक्या बहिणींना फक्त 1500 रुपये मिळणार आहेत. म्हणजेच आता अजितदादांनी सांगितल्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणींना असं वाटत होतं की 2100 रुपये लाभ मिळेल, परंतु आता या महिन्यामध्ये म्हणजेच एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो फक्त 1500 रुपये मिळणार आहे. आणि अजितदादांनी सांगितलं आहे की राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर आम्ही सगळ्या महिलांना 2100 रुपये देऊ असं आश्वासन दिलेलं आहे. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.